व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बनवत बनले खूप मोठी यादी आहे पण माझ्या समोर मोठ्या संख्येने माझ्या महिला बहिणी आणि तुम्ही सगळे त्याबद्दल मनापासून मी फार वेळ भाषण करणार नाही कारण या गोष्टीची मला जाणीव आहे की ऊन वाढत चाललंय आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे की तुमच्या आयुष्यात ऊन असावं आपला अनिल भाऊ हा सावली म्हणून तुमच्या बागर उभा राहणार आहे आणि ही प्रेमाची सावली सावली आधाराची सावली देण्यासाठी आज त्यांच्यासाठी मी मत मागण्यासाठी इथे आले भाऊ यांचा नंबर आहे पाच पाच नंबर पाच नंबरच बटन आपल्याला दाबायचंय आणि योगायोग बघा अनिल भाऊच चिन्ह तुटारी तो वाजवणारा माणूस आणि सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये आज कुठेही गेला तर एकच नारायमारी राम कृष्णारी आमच्या महिला भगिनीतून तुटारी वाजवा बनतात की माझी बंदी तिथे उभे बसले साडी नेसून काळा ब्लाऊज घालून डोळ्यावर बघा तूच तूच ती जोऱ्यात पडते की रामकृष्ण हरी वाद वाद होत आहे मला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या मंगळ वेळात एक तर सोलापूरची माझी ओढ फार जास्त आहे त्याच कारण अस आदरणीय पवार साहेब जन्म पुण्या जिल्ह्यात झालेला आहे पण जेवढं प्रेम संपूर्ण महाराष्ट्राने आदरणीय पवारसाहेबांना दिलं त्याच्या बरोबरीने किंवा जास्त साथ आणि सोलापूरकरांना हे नातं कुठलं पदाचं नाताचं कशाचं नाही प्रेमाचं नात आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये एक आठवण नवीन पिढीला सांगते की या देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात युवा मुख्यमंत्री कोण झाले तर ते आदरणीय पवारसाहेब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झाले आणि तेव्हा ते मुख्यमंत्री व्हायच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होते आणि जेव्हा आदरणीय पवारसाहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून सोलापूरला आले माझ्या आईला सोलापूरकरांनी आपण जून आमंत्रण देऊन आमंत्रित केलं होतं याला सरकारासाठी मला आश्चर्य वाटेल पण गुलाबाच्या रस्त्यावर टाकले होते त्याच्यावरून पवारसाहेबांची जीत गेली होती हे सोळापूर घराचं आदरणीय आणि सगळ्यात जास्त मला जिवायची गोष्ट म्हणजे ज्या पांडुरंगावर माझा प्रचंड विश्वास आहे त्या पांडुरंगाला मी ते पंढरपूरला आणि हा एकच देव या जगामध्ये आहे हा एकच देव असा जगामध्ये आई मी म्हणतो माझ्याकडे दर्शन आला नाही आला तरी चालेल तुम्ही काम करा मी तुम्हाला दर्शन हा माझा आहे ही संतांची भूमी आहे ही संस्कारांची भूमी आहे त्याच्यामुळे आज मंगळवेरामध्ये येताना मला मनापासून आनंद वाटतोय आणि अनि ज्या अनिल भाऊसाठी मी मत मागते त्याच्याबद्दल मला अभिमान आहे कारण एक नवीन चेहरा पारदर्शक कारभार आणि अतिशय उत्तम आजपर्यंत असं केलं अशा भागासाठी मतमानाला काय अडचण येत नाही कारण का एक सांगते मला आहे तुम्ही किती अस्वस्थ मनात आहात एक तुम्हाला अनेक भाऊ सांगते कि सत्य ये परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो तो तो विश्वास है कि ही मंगल विरचन या बारात में जनता ही तुम्हारा समर्थन कर बच गोष्टी है विचार करते तुम बटन किती नंबर ल योगा योग माझा पांडुरा इच्छा बढ़ा संघाचं नाव काय पंढरपूर किती झालं माझ्या पांडुरंगाची जादू बघा तुम्हाला का पाच नंबर मिळावा आमच्या दोघांच डायरेक्ट कनेक्शन आहे रामकृष्ण पण खरच योगा करून पण मी विचार करत होते की भाषण काय करून ते उभे राहिले का पाच नंबर काय सांगू तुम्हाला पंढरपूर मंगळ वेदन झालं प्रश्न सुटला आता सगळ्यांच्या डोक्यात आणि बाकीचे लोक येतील जातील सांगतील सगळे आपले संस्कार आपण विसरायचे नाही प्रत्येकाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे विरोधात असता म्हणून काय झालंय का तशक लोकशाही लोकशाहीमध्ये विरोधकावर पण प्रेम ठरवलं आणि त्यांनी आपल्यावर टीका करावी आपण त्याच्यावर टीका करावी कारण का हा देश कुणाच्या मनमजी चालत नाही तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो का मतदान करावं कारण महाविकास आघाडीला मत म्हणजे अनुभवला मत तुमच्या दुधाच्या भावाला मत म्हणजे आपल्या अनुभवला मत तुमच्या कांद्याला अनुर्भावला मत म्हणजे आणि बघावर आणि एक शब्द या सगळ्या महिला भगिनींना देते जो उद्धवजींनी दिलाय या संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय शब्द तुम्हाला देते सगळ्यांनी रेकॉर्ड करून ठेवा पाच वर्ष सलग आमच्या सरकार आल्यावर हमी भाव तर आम्ही देणारच पण त्या बरोबर पाच वर्ष तुमच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत डाळ तांदूळ तेल चार पाच गोष्टी आहेत त्याची उद्धव आणि वर्ष आम्ही महागाई वाढू देणार नाही हा शब्द मिळाला <प्राथ> महागाई वाढू देणार नाही आज आमच्या महिला बहिणी आहेत पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणून देतात या राज्यात सगळ्यात लाडकी बहीण नाही लोकसभेपर्यंत नव्हते आता झाले आणि याची ताकद असा लोकसभेला तंका दिला ना ती लाडकी बहिणच झाली आहे आणि किती पैसे दिले पंधराशे रुपये ठीके पंधराशे रुपये दिले काय माहीत आणि हे भारतीय जनता पक्षाचे खासदार कोल्हापूरचे म्हणतात की हो आम्ही पंधराशे रुपये देतोय पण याची एक पण महिला तर तिथल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या प्रचाराला गेली सभे दिसती फोटो काढा आम्हाला पाठवा करतो काय काल कर। आधी मीच तुझा फोटो काढतो मीच तुझा कार्यक्रम करतो मी भारतीय जनता पक्षातल्या त्या नेत्याला सांगते आहे तुम्ही शाहू महाराजांच्या कोल्हापूरच्या एक वाढलं बदन हवं ज्या महिलांचा आदर केला सन्मान केला जिथे आम्ही आम्ही दर्शन केला जातो त्या तुम्ही आहात आणि तुम्ही आमच्या महिलांना धमकी देता अरे महिलांवर पाहिजे त्या सभेला कोणी फोटो काढला तर त्याला माझा नंबर द्या मी बरोबर त्याला मंगळवारीच्या पोलीस स्टेशन मध्ये नेते कारण का कुठल्याही महिलेचा फोटो काढायचा अधिकार कुठल्याही व्यक्तीला नाही आणि आमदाराला नाही आपल्या खासदाराला आणि आणखी एक गोष्ट सांगते हे मी देऊ दे आणि पंधराशे रुपये हे सरकार तुमचं येणार हे अनिल भाऊचं सरकार येणार आणि अनिल भाऊच्या सरकार मध्ये आमची बहीण लाडकी होईलच त्याच्याबरोबर तिथे आम्ही महालक्ष्मी म्हणून तिचा मान सन्मान करणार आणि तीन हजार रुपये महिन्याला तुमच्या अकाउंट मध्ये आम्ही देणार रुपये कमी करणार बेरोजगारी आम्ही कमी करणार आज राज्यासमोर आव्हान काय आज कशाने त्रस्त झालाय तुम्ही मला खरं सांगा महागाई दिवाळीचा बसली की नाही ते जेवढे पंधराशे रुपये सरकारनी तुम्हाला दिले तेलाचा भाव काय मला सांगा काय डब्याचा भावन घेतलेलं दिसतो बावीसशे रुपये बावीसशे रुपये तेलाचा भाव आहे पंधराशे रुपये दिले आपल्याला बावीसशे रुपये काढून घेतले आपण तीन हजार रुपये आपल्या सरकार देणार आहे आणि एक शब्द तुम्हाला भेट अनिल भाऊ हा शब्द मला तुमच्याकडून हवा आहे निवडण तुम्ही येणारच तर मला एक शब्द द्यायचा कि कुठलाही साखर कारखाना या भागातला जेव्हा काढा वाढवाल तो बंद कधी होता कामा नये हा शब्द तुम्ही मला कधीच कधी नाही त्याचा मध्ये विचार करून मतदान करता

पाणी भावना पहिलं भारत भारत, भारत भारत भावना दुधाला भारत, भारत भावना चोवीस रुपये नाही ना आणि शहरामध्ये किती लिटर दूध जातं मग सत्तर रुपये लिटर भाव आहे सत्तर तुम्हाला चोवीस ते बिचारे महागाई थकले तुम्हाला पैसे मिळत नाही दुधाला अगदी पन्नास रुपये जातात कुठे हा प्रश्न नाही शब्द तुम्हाला देतो भारत भाऊ आणि पहिल्या दुधाची पावती फाटी ना वाढवायची भरत भाऊ माईच्या वेळेत म्हणाल काही आता घरी जेवायला चला आम्हाला दुधाचे पैसे यायला लागतात हा शब्द तुम्हाला देतो कारण काय सरकार हे गरीब कष्ट करणाऱ्याच्या स्वाभिमानी लोकांचं सरकार हे सरकार हमी भाव देणार कपास सोयाबीन तुमचा कांदा दूध सगळ्याला हमी भाव देणार आणि साखर कारखाने चालू ठेवण्यास बंद करणार नाही गोष्टी आमच्या समाज आहे समाजने काय केलेलं नाही आमच्या हॉट्रो राहणार आहे काही घर नाही टाके टप्पे गोष्टी पालक राहतो जरूर करेल ते बघा असे जेव्हा लोक बोलतात ना, बोलता ना तेव्हा आपला आत्मविश्वास संगीत जास्त वाटतो हेच आपलं यश आणि पांडुरंगाच्या रुपांनी आपल्याकडे आपला पांडुरंग काय म्हणतो आपला पांडुरंग म्हणतो की माझ्याकडे चक्रा मारू नका बाप जनतेची सेवा करा तर तुम्ही त्यांना खुश ठेवलं तर मी तुम्हाला माझा कुठल्या तरी रूपांना दर्शन देईन हेच पांडुरंगाचं रूप आहे याच्या सेवेसाठी आपण आज तिथे आहोत तुमचं नाव नंबर देऊन जाऊ दाव बाबा आपल्याला तुमचं काम करायचं सा, होईल ना त्याच्यात सत्कार आपल्याला करायचं तुमचं काम करायचं हे असाच आपल्याला पाहिजे आपल्याला सर्वसामान्य मायबाप जनतेत विश्वास ठेवणार आमदार पाहिजे आणि हेच मी आज तुम्हाला सांगायला आले तुम्हाला दुधाला भाव देला सगळ्या शेतकऱ्यांना आणखी सांगतो या राज्यामध्ये दे। या देशामध्ये सगळ्यात मोठी मनमोहन सिंग साहेबांनी आणि पवार साहेबांनी केली होती का नाही तुमचा सात बारा कोरा केला की नाही शब्द तुम्हाला देते कोणी नाही कर्ज माफी माहिती तुम्ही अनिल भाऊ त्यांना घेऊन या मुंबईला मंत्रालयाला आता आमदार सगळे पाच दिस काही लागणार नाही यायचा ते लोकांच्या मंत्रालय असणार आहे आणि मंत्रालयात बदल होणार आहे मंत्रालयाची बिल्डिंग कुठलाही शेतकरी आपलं सरकार आल्यानंतर लाईन उभा राहणार नाही मंत्री तुमच्याकडे येतील तुम्हाला मंत्र्याच्या दारात आणि आपल्या दारात जावायला हा बदल आपल्याला घडवायचा आणि आप हा बदल घडवण्यासाठी

ही आमचे साथ तुम्ही भारतीय एकताचा ताबा आहे आणि कधी जातीबाचीचा ताबा आपला आला की मी भरत जाऊ काळजी कायची द्यायची आपण आमचा पोट आहे हा भारत रक्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरंचा वा भारत देशाचा तत्त्वा आहे जेव्हा तुम्ही आजिबात रडू नका तुमची काळजी आम्ही सगळे घेऊ आपलं नाव काय बाबा सिकंदर अरे तुम मेरा आपको आप तो है, तुमच्या है। प्रत्येक अश्रूची चिक तुमची एक शब्द मी तुम्हाला देतो आज नंतर याच्यामध्ये कुठल्याही समाजाचे तुम्ही असाल तुमचा मान सन्मान आम्ही करू

मी स्वतः जातीने लक्ष लागेल मला एवढंच तुम्हाला सांगायचं की आदरणीय पवार साहेबांनी स्वतः मला इथे पाठवलं आदरणीय पवार साहेब मला म्हणाले की तू स्वतः पहिली जा सगळ्यांना भेट तुम्ही असं रडू नका आमच्या तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे आत तुम्हाला शोध दिसण की तुमचा लेखीला आस्वस्थ करणार आहे मी शब्द तुम्हाला देते पुढच्या वेळेस मी ये कुठल्याही समाजाला कोणीही या राज्यामध्ये असुरक्षित वाटू देणार नाही असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातला महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र हा तुमची लेख तुमच्या समोर उभा करून शब्द मी तुम्हाला देतो आम्ही मत फक्त सत्तेसाठी मागत नाही सत्ता सत्ता काय असते सत्ता हे फक्त एक माध्यम आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी त्याच्यामुळे सिकंदर भाऊ आप चिंता ना करत जब तक तुम्हारी ये बेटी जिंदा है आपका मान सम्मान आपका भी होगा और मेरे भरत भाई का भी होगा किसान और शब्द देते आदरणीय पवार साहब ने माला अनिल आवज आज तक है अनिल भाव आदरणीय पवार साहबान जो प्रेम विश्वास दाखिल याच्याबद्दल माझा विश्वास आहे कारण मंगळ वेळेत आदरणीय पवार साहेब फार प्रेमाचं राहत आहे त्या प्रेमाच्या नात्यात मी पण नाही तुमचं डायरेक्ट कनेक्शन आहे पवार साहेबांबरोबर त्याच्यामुळे मोठ्या संख्येने आपण पाच नंबरला तुतारी वाजवणारा माणूस या शेगाचं बटन दाखवून आपल्या भाऊला तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्या एवढंच म्हणून आपली नजर येते रामकृष्ण राज्य यांचा पाठिंबा अपक्ष उमेदवार युसुफ मुशावर यांचा जाहीर पाठिका खरं अनिल सावंत साहेब यांना बोलतोय त्यासोबतच शेतकरी संघटना